महाविहार बावरीनगर दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेडच्या वतीने येत्या 2 व 3 जानेवारी 2026 रोजी दाभड येथे संयोजक तथा तीर्थक्षेत्र विकास सुकाणू समितीचे अध्यक्ष महाउपासक डॉक्टर SP Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली देश विदेशातील बौद्ध भिक्खू संघाच्या उपस्थितीत 39व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. पूज्य भदंत धम्मसेवक महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या धम्म परिषदेचे उद्घाटन श्रीलंका येथील माजी खासदार पूज्य भदंत अतुर्ले रतन थेरो यांच्या हस्ते होणार असून धम्म ध्वजारोहण पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या हस्ते होणार आहे. तर श्रीलंका येथील पूज्य भिक्खू वालीवथुरे रतनसारा थेरो, थायलंड येथील पूज्य फ्रा येनविन थेरो, पूज्य भिक्खू लकी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच या प्रसंगी देश विदेशातील बौद्ध धम्मगुरूंची धम्मदेसना होणार आहे. या धम्म परिषदेसाठी उपासक उपासिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राध्यापक एम सत्यपाल महाथेरो यांनी केले आहे.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मी प्राध्यापक डॉक्टर भिक्खू यम सत्यपाल महाथेरो, महाविहार बावरीनगर, दाभड, नांदेड. पौष पौर्णिमा शुक्रवार दिनांक 2 व शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी 39वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद महाविहार बावरीनगर, दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी संपन्न होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देशविदेशातील विद्वान बौद्ध भिक्खूंचं आगमन आपल्या नांदेड नगरीमध्ये होणार आहे. या धम्म परिषदेचे अध्यक्ष म्हणून पूज्य भदंत धम्मसेवकजी महास्थवीर हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. उद्घाटक म्हणून पूज्य भदंत अतुल रियरतन थेरो, खासदार श्रीलंका, हेही यावर्षी धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून लाभणार आहेत. याशिवाय पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, ताडोबा अभयारण्य, चंद्रपूर हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत श्रीलंकेवरून भिक्खू वलिव थेरो रतनसारा थेरो हेही प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. थायलंडचे भिक्खू लक्की हेही या धम्म परिषदेला संबोधित करणार आहेत. याशिवाय भिक्खू करुणानंद महाथेरो दिल्ली, भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, भिक्खू धम्मज्योती थेरो श्रीलंका आणि सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्याला आहेत. असे विविध भिक्खू संघ, भदंत प्राचार्य डॉक्टर खेमधम्मो महाथेरो मुळावा, भदंत ज्ञानदीप महाथेरो नागपूर, भदंत प्रज्ञादीप महाथेरो बुद्धगया, प्राध्यापक डॉक्टर भिक्खू एम सत्यपाल महाथेरो बावरीनगर नांदेड, भिक्खू विनय रक्षित महाथेरो नागपूर, भिक्खू इंदवंश महाथेरो छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणावरून भिक्खू संघ येऊन 2 दिवस या धम्म परिषदेला संबोधित करणार आहेत. मी नांदेड नगरातील सर्व उपासक उपासिकांना अशी नम्र निवेदन करतो की आपण मोठ्या संख्येने या धम्म परिषदेमध्येही सुद्धा उपस्थित व्हावं आणि त्यासोबत महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत जे धम्म मिरवणूक निघणार आहे, त्या धम्म मिरवणुकीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं, अशा प्रकारची एक सूचना या ठिकाणी नांदेडवासियांना मी करतो. आणि नांदेड नगरातील सर्व नगरातील आणि ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील उपासक उपासकांना सुद्धा या धम्म परिषदेचा 2 दिवस होत असलेल्या धम्म परिषदेचा लाभ, भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा, अशा प्रकारचं नम्र विनम्र आव्हान या निमित्तानं आदरणीय महाउपासक SP Gaikwad, संयोजक तथा कार्यकारी अध्यक्ष, तीर्थक्षेत्र विकास सुकाणू समिती महाविहार बावरीनगर दाभड यांच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने या मी विनम्र निवेदन आपल्या सर्वांना करतो.